Hello everyone, good morning all. Super Mom या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि काल जसं प्रतीक गेला तर त्यांची फ्लाईट जी आहे ती कॅन्सल झाली. त्याचा मित्र त्याला ड्रॉप करायला गेला होता, ऋषी म्हणून. ते नाशिकपासून दोघं बरोबर आहे, स्कूलिंग त्यांनी बरोबर केलंय नाशिकला, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल. मग तो ऋषीकडे गेला आणि मग आता तो घरी येतोय कारण ऋषी ऑफिसला गेला. तर मग आता आल्यानंतर त्याने आजची फ्लाईट बुक केली की काय, माझं एवढं डिटेल काय बोलणं त्याच्याशी झालं नाही. तर मग आता येतोय तो घरामध्ये जरा वेळ. प्रशांतजी गेले ॲज ऑलवेज, करीना आपली झोपलेली आहे. मला काय पूजा वगैरे करायचं नाही म्हणून बसली मी लसणाच्या कांड्या घेऊन सोलत, कारण थंडी आहे. म्हटलं बघू आवरू आता आरामशीर. पूजा करायची नसली का मग काय काही गडबड नाही करत, मग मी आरामशीर चालू देते माझं. चला आता प्रतीक आल्यावरच त्यांच्यासाठी नाश्ता बनवेल, तोपर्यंत करीनाही उठेल होप सो. मग त्यांना विचारेल काय खायचंय, मग त्यांच्यासाठी नाश्ता बनवेल. आणि हा बघा,
I am back guys.
हे बघा, फ्लाईट कॅन्सल झाली आणि घरी यायचं तर इथली इथं मित्राच्या घरी राहून गेलं पोरग. आणि मित्राच्या घरी राहिला का मैत्रिणीच्या घरी राहिला आता काय समजायचं. <laughs> आलाय कोणीकडचा याच्या मित्राचं घर. मी तुम्हाला बोलली ना चाइल्डहुड फ्रेंड आहे. ऋषी तुझा चाइल्डहुड फ्रेंड आहे ना? तुम्ही पोद्दारमध्ये बरोबर होते का? पावभाजी बनवण्यासाठी मी इथे 2 मोठ्या साईजचे बटाटे घेतले पील करून. वाटाणा घेतलाय, अर्धा किलो वाटाण्याच्या शेंगा होत्या त्या सोलल्या. एक छोटा फ्लावरचा गड्डा होता. तर मी आता हे स्वच्छ धुवून या कुकरमध्ये टाकून घेते. 2.5 टीस्पून मी नमक टाकलं आणि कुकर लावला. आता मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे याच्या भाज्यांच्या. इथे झालेला आहे. आता मी पोटॅटो मॅशरने ह्या भाज्या मॅश करून घेणार आहे अशा. पोटॅटो मॅशरने छान अशा मॅश करून घेईल. इथे पावभाजी बनवण्यासाठी गॅसवरती मी कढाई ठेवली. कढाई गरम झाल्यानंतर जरा बऱ्यापैकी तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर कढीपत्त्याची पानं टाकली, ऑप्शनल आहे. आणि 1.5 चमचा मी जिरं टाकलं, कारण की कढई भरून मी भाजी बनवणार आहे, माझ्या मुलांना खूप आवडते. त्यानंतर 1.5 चमचा मी राई देखील टाकली. कढीपत्त्याचे खूप सगळे फायदे ॲक्च्युली, म्हणून मी घरात असला की वापरतेच प्रत्येक भाजीत. त्यानंतर मी इथे 4 कांदे कट करून घेतलेले आहे आणि ते मी इथे टाकते आता. तर कांदा आपल्याला छान असा लालसर गुलाबी असा परतवून घ्यायचा आहे मस्तपैकी. तर हे बघा इथे मी कांदा परतवून घेते. आणि प्रत्येकाची पद्धत मी जसं नेहमीच सांगते नाही का, प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असू शकते, परंतु हो मला तुम्हाला सांगायला आवडेल की मी प्रतीक 10thला असताना 100 मुलांची पावभाजी बनवली होती. तर हे बघा इथे मी 2 शिमला मिर्च आणि 2 टमॅटो कट करून घेतले आणि तेही कांदा जरा लालसर झाल्यावर टाकले. आणि अजून 1 टीस्पून नमक टाकलं, मीठ टाकलं. आधीचं मीठ लक्षात घेता आपल्याला मीठ टाकायचं आहे, तर भाज्या शिजायलाही मीठ टाकलेलं आहे, त्या हिशोबाने मी इथे मीठ टाकलं आणि हे छान परतवून घेणार आहे. छान असं परतल्यानंतर आलं लसूणची पेस्ट माझ्याकडे नव्हती तर खालून करीना आणि हे पाऊच आणले, 5 रुपयाला एक पाऊच होतं, तर मग मी 2 पाऊच वापरले इथे. आलं लसूणची पेस्ट खूप गरजेची असती आणि मला अचानक वेळेवर आठवलं तर मग म्हणून ती खालून घेऊन आली आणि 2 पाऊच मी आल्या लसूणच्या पेस्ट इथे वापरली आणि ती पण छान अशी फ्राय करून घेतली. खूप छान असा सुगंध दरवळत होता हे सगळं जेव्हा फ्राय होत होतं ना, तर खूप छान मस्त असा वास येत होता. हे बघा किती छान कलर दिसत आहे, लाल, हिरवा, हिरव्या मिरच्या देखील मी उभ्या कट करून टाकल्या 4-5. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता त्याही. त्यानंतर मी हळद टाकते आणि त्यानंतर मी इथे जवळजवळ 6 ते 7 टीस्पून मी काश्मीरी रेड चिली पावडर वापरली आहे. जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगते, आम्ही स्पायसी खातो आणि पावभाजी अशी स्पायसीच छान वाटते, तर मी 6-7 टीस्पून रेड चिली पावडर टाकली, काश्मीरी रेड चिली पावडर, आणि छान अशी फ्राय करून घेतली. कारण पावभाजीला असा लालसर मस्त कलर आला ना तर खूप छान दिसते ती, मस्त अशी झणझणीत खायला पण खूप छान लागते. माझ्या हातची पावभाजी माझ्या मुलांना काय जेही खातं माझ्या हातची पावभाजी त्याला खूप आवडते, मी छान बनवते. तर हे बघा कलर तुम्ही बघू शकता. तर हो, त्याचा बर्थडे होता आणि त्याने 100 मुलांना इन्व्हाइट केलं होतं, तर मी घरीच पावभाजी बनवली होती. 2 मोठे टेबल स्पून मी इथे पावभाजी मसाला एव्हरेस्टचा तो टाकलाय आणि हे छान परतवून घ्यायचंय आपल्याला, खूप छान मस्त परतवून घ्यायचंय. आणि त्यानंतर ज्या भाज्या शिजवलेल्या आहे त्या मी चांगल्या पोटॅटो मॅशरने मॅश करून घेतल्या. एकदम चिकन नाही करायचं, मग ते पण बरोबर नाही वाटत, थोडं असं स्ट्रक्चर असं जाडसर असलं पाहिजे नाही का, थोड्याशा भाज्या अशा. तर पोटॅटो मॅशरनेच मी अशा थोड्याशा मॅश करून घेतल्या त्यांना आणि त्या भाज्या यात टाकल्या आणि आता हे छान असं मिक्स करून देणार आहे. आणि भाजीची क्वांटिटी लक्षात घेता मी परत त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, कारण खूप पातळही नाही बरी वाटत आणि खूप घट्टही नाही बरी वाटत, पण परत ज्याच्या त्याचा आवडीचा प्रश्न आहे. मी बघितलेलं आहे म्हणजे कोणाकुणाला खूप अशी पातळसर आवडते आणि कुणाला खूप घट्ट आवडते. तर माझ्या मुलांना आम्हाला जशी आवडते तसंच आपण करतो नाही का. तर अशी दाटसर मी भाजी करत असते, तुम्ही बघू शकता. उकळी आल्यानंतर भाजीला कलर खूप छान येतो, कारण की आम्ही एव्हरेस्टचं लाल तिखट वापरलंय. परत मला असं वाटलं की थोडंसं मीठ टाकावं. हे बघा मी किती मोठं अमूल बटर टाकलं, भाजीची क्वांटिटी लक्षात घेता मी इथे बटर टाकलं. आणि हो, मी लिंबू इथं नाही टाकणार, कारण प्रशांतजींना नाही आवडत आंबट आंबट टेस्ट, जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगते. तर ज्यांना पाहिजे ते खातानी बरोबर घेतील कांदा कोथिंबीर बरोबर लिंबू, परंतु मी इथं लिंबू नाही पिळलं, बऱ्यापैकी बटर टाकलं आणि बटर छान मेल्ट झाल्यानंतर जी खुशबू पावभाजीची घरात येत होती, ओ हो हो हो, मी तुम्हाला सांगू शकत नाही. खूप छान. मुलं म्हणत होता, वाव मम्मा एवढा छान वास येतोय तर किती छान टेस्टी लागेल. आणि मस्त अशी दाटसर मी ही भाजी केली. आणि तुम्ही म्हणाल ताई तुम्ही चारच जण आहे आणि एवढी भाजी केली. माझ्या मुलांना पावभाजी खूप आवडते. ते म्हणता मम्मा 3 दिवस पुरेल एवढी कर. तर मी फ्रेश कट केलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकली आणि बटरही आपलं मेल्ट झालेलं आहे. तर इतकं शिळं खायचं नसतं, पण ते 4 टाईम नॉनस्टॉप पावभाजी खाऊ शकता यांनी, एवढी पावभाजी त्यांना आवडते. हे बघा इथे आपली पावभाजी छान अशी उकळली आहे, तयार झाली आहे.
Hi guys, I am back. अरे ये तो हो गया ना सुबह. यस,
अरे कधी कधी खाणार आहे तुम्ही?
थोडी वेळ.
अभी
हां करीना, तू तेवढं पाव
क्या थोड़ी वेळा थोड़ी वेळा कर रही है? हाँ
गरम गरम आहे खा ना प्रति करीना.
मम्मी मुझे परोस दीजिए.
भरवस दीजिए.
कोकिला बहन मुझे परोस दीजिए, मेरी इंपॉर्टेंट मीटिंग है. <laughs> गोपी बहू कहाँ है?
एम मग ते काय आहे ते लाला वाला.
पाव का ग, पाव मी गरम करून द्यायचे का तू गरम करून घेशील?
ला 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 ला.
हे बघा, हे बघा यांची चालली गोपी भाऊ कोकिला भाऊ. भाजी मी बनवली आणि आता करीना बनवते
मसाला पाव.
हा मसाला पाव.
म्हणजे नॉर्मलच पाव आहे तो, बस आम्ही त्याला चांगलं बटर लावतो.
रिलैक्स फील होतो मम्मा एकदम.
पुढे जाऊन त्याची मुलगी होईल, त्याची बायको होईल.
हे बघा असे मस्त मसाला पाव बनवते धपाधप बटर वापरून.
मेरी बात नहीं सुननी ना तो मैं तुझे मैनेज नहीं कर सकता. तो अजीब आदमी है, रिएक्ट भी नहीं करेगा अभी. लेके जा इसको.
प्रतीकची कालची फ्लाईट तर मिस झाली. आज रात्री त्याची 9:30ची फ्लाईट आहे. आत्ता 6 वाजून गेले आणि करीना त्याला जिममध्ये घेऊन गेली की चल भैया चल भैया. ॲक्च्युली ती पुण्याला आता जिम लावणार आहे, तर मग तिला म्हटलं इथे पण खूप मोठं जिम आहे, तर मग ती घेऊन गेली त्याला. बघू खरंच वर्कआउट करताय भाऊ बहीण का टाइमपास करताय. करीनालाच वर्कआउट करायचं आहे. प्रतीकला म्हटलं तिला तू बेसिक नॉलेज देऊन दे, उद्यापासून तर मी आहेच, आज तू आहे तर थोडं सांग म्हटलं तिला, गाईड करस. माझा जिमचा जो टायमिंग होता तो सकाळचा होता 10 ते 12. हे संध्याकाळच्या वेळेस आले दोघं. हॅलो. आणि हे ट्रेनर करीना मॅडम यांना ट्रेन करत आहेत. हां, हे स्वतः जिम स्किप करता, पण करीना आता इथून गेल्यानंतर तिचं न्यू इयरचं रेज्युलेशन आहे, स्टे फिट स्टे हेल्दी, आणि ती जिम जॉईन करणार आहे. त्यामुळे प्रतीक तिला बेसिक नॉलेज देतोय ॲक्च्युअलमध्ये. I miss you gym. 2-3 gents करताय वर्कआउट. जिम म्हणजे जिम यार, म्हणजे माझ्या लाईफमध्ये इतकं मोठं जिम कुठेच नाही बघितलं. जबरदस्त मोठं आहे बघा, किती लांब लचक. And this is my outfit. ये टमी फॅट मुझे भी कम करना है, बहुत जल्द कर लूँगी मैं. हे बघा एवढं कमी करायचं आहे मला हे.
एअरफोर्सला काय नाही होणार.
एकदम मोठा नको देऊ बरं का प्रतीक तिला, नंतर तिला खूप दुखेल.
पकडले नाही. शोल्डर आउट होत आहे, shoulder in, chest back arch, chest out. पुढे नाही पुश करायचे, वरती पुश करायचे. मुंडी मागे कर, मागे. हा, कळलं का? सोड.
सुरुवातीला आहे ना कुठलं पण, आता तू जेव्हा स्टार्ट करशील ना, हॅलो तुझ्याशी बोलते मी, लाईट वेटने सुरुवात करायची.
हात
<laughs> करीनाच उडून जायची तिकडे.
ठेव. असं हात कर ना, बॉडी नको. हा.
या मुलाने काल आम्हाला उल्लू बनवलं, एअरपोर्टला चाललो सांगून आम्ही याला सोडलं असंच आणि आज परत जातोय.
कोणत्या गाडी?
पप्पांचा शर्ट कसा वाटतोय मी घेतलेला?
अच्छा, तोच घातलाय का?
हा छान, हा मग छान आहे ना.
पॉकेट. बॅडमिंटन कोर्ट वगैरे पण भारी आहे यार. आणि जिम तर खूपच भारी. जिम मध्ये सगळे, मी त्या दिवशी फक्त राऊंड मारला होता, पण आज मी टिनूला सगळे दाखवत होतो कोणत्या मशीनचं कसं करायचं. सगळे मशीन आहे सगळे. लेग प्रेसचं वेगळं, नाही लेग प्रेस नाही, सॉरी, लेग एक्सटेन्शनचं वेगळं आणि क्वाड एक्सटेन्शनचं वेगळं मशीन आहे.
ते गॉड्स.
शोल्डर प्रेसचं सेपरेट मशीन आहे, केबलचे 3 मशीन आहे.
आता असं होत नाही ना. मग काय करायचं, ब्राईटनेस कमी थोडं क्लिअर दिसतंय बघ ना.
डेडियामध्ये स्वतःहून मशीन बनवून करायला लागायचं.
हा
ब्राईटनेस कमी करायची. जा ना पुढे, मला कोणी ठोकणार नाही लगेच.
गेला प्रतीक, 1.5 तासामध्ये पोहोचून जाईल तो मुंबईला. 2 तासामध्ये तो त्याच्या घरी राहील अंधेरीच्या. बिचारा माझा प्रतीक, त्याला जाताना रडायला आलं. मलाही ॲक्च्युली मला आधीच रडायला येत होतं जसं एअरपोर्ट जवळ आला, पण मी कंट्रोल केलं आणि त्याला मात्र नाही झालं कंट्रोल. आणि आता माझे मार्गशीर्ष गुरुवार चालू असल्यामुळे मी घरामध्ये अंडे पण करू देत नाहीये. बिचाऱ्या प्रशांतजी बोलले, का गं मी ऑमलेट खाऊ का म्हणे तू घरा. म्हटलं ठीक आहे, आता आपलं ऐकताय ते, घरात नाही करत आहे तर नाही म्हणत आहे काही. मग मी म्हटलं ठीक आहे चालेल, तुम्ही खाऊन घ्या इथे. म्हणून मग त्यांना ऑमलेट ब्रेड खाण्याची इच्छा झाली तर ते इथे थांबले. करीना पण उतरली. ते मला म्हणतं मला कंपनी द्यायला तर ये इथे. बरं मला अंडे बिंडे नाही, पण असं काही खाण्याचे पदार्थ बघितलं मग मला इच्छा होती खायची. आणि असंच मग किती ठरवलं तरी डायटिंग होत नाही. पण चला आता करीनाचं म्हणणं, चल मम्मा आपण त्यांना कंपनी देऊ, कारण पावभाजी बनवून आले एवढी छान मस्त. चला आता मी त्यांना कंपनी द्यायला मध्ये जाते. आणि मस्तपैकी हे छोटंसं ट्री आणि हे पाणी किती छान वाटतं इथे. त्यांनी ऑमलेट बरोबर पोळी ब्रेड वगैरे असं काहीच नाही घेतलं, तरीसुद्धा 2 ऑमलेट 200 रुपयाचे. आणि करीनाने खाल्लं नाही, कारण त्यांनी ना मधल्या बाजूने थोडंसं जाळलं होतं आणि ऑमलेट थोडंसं जळाल्यानंतर टेस्ट फार खराब लागते. प्रशांतजींनी खाल्लं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ?
हे बघा, करीनाला खूप झोप येते बिचारी.
आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
झोप बाळा, झोप झोप झोप.
चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या या सुपरमॉम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
करीना अर्ध्या रात्रीपर्यंत झोपत नाही.
आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
आणि तुम्हाला नेहमी सांगते, बापरे,
Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. इथे मी करीनाला रागवते झोपत नाही लवकर म्हणून.
रात किडा आहे, रात किडा.